Hello friends, welcome to my channel Pooja's creation. आजचा विषय आहे आतड्यामधील सूज आणि कर्करोग, त्याची लक्षणे आणि त्यावर उपाय. बऱ्याचदा आतड्यामधील सूज होणं काही लहान समस्या नसून गंभीर समस्या बनते. ह्याची लक्षणे सामान्य असतात, परंतु बऱ्याच वेळा लोकांना याबद्दल माहीतच नसते. सर्वात मोठी गोष्ट म्हणजे की ह्याची लक्षणे अचानक दिसून येण्याऐवजी हळूहळू वाढतात. आतड्यातील ही सूज मेडिकलच्या भाषेत अल्सरेटिव्ह कोलायटिस म्हणवली जाते. बऱ्याच काळ ही सूज असल्यामुळे आतड्याचा कर्करोग होण्याचा धोका वाढतो. घरगुती उपाय करून या समस्येपासून सुटका मिळवणे कठीण आहे, परंतु यामुळे थोड्या प्रमाणात आराम मिळू शकतो आणि हा आजार वाढवण्यापासून रोखले जाऊ शकते. चला ह्याच्या लक्षणाबद्दल जाणून घेऊया आणि असे कोणते उपाय आहे जे या आजारात आराम मिळवून देतात हे पाहूया. तर लक्षणे अशी आहेत: पोटात दुखणे आणि मुरडा येणं, अतिसार, गुदद्वारात वेदना आणि रक्त पडणे, पचनाशी निगडीत त्रास, वारंवार मल त्यागण्याची इच्छा होणं, मल त्यागण्यास त्रास होणं, भूक न लागणं, वजन कमी होणं, थकवा आणि ताप येणं, हृदयाचे ठोके वाढणे. आतड्याच्या सुजेला कमी करण्यासाठी सर्वात आवश्यक आहे पाणी. आतड्यातील सूज कमी करण्यासाठी किंवा नियंत्रित करण्यासाठी घरगुती उपाय आहे भरपूर प्रमाणात पाणी पिणं. हे निर्जलीकरण प्रतिबंधित करते. तर आतड्यांची सूज असलेल्या रुग्णांची सर्वात मोठी समस्या असते डिहायड्रेशन. वास्तविक अतिसार असल्यामुळे त्यांच्या शरीरात पाण्याची कमतरता होते. यासाठी महत्त्वाचे आहे की पाण्याची कमतरता पूर्ण करावी. अशा परिस्थितीत रुग्णांना दिवसभर थोड्या थोड्या प्रमाणात पाणी पिण्यासाठी द्यावे. तर दुसरी गोष्ट आहे कोरफड. आतड्याच्या सुजेला कोरफड कमी करते. कोरफडात अँटी इन्फिनो गुणधर्म आढळतात. कोरफडाचे बरेच फायदे आहेत, जसं की ह्याचा वापर जखम भरण्यासाठी आणि वेदना कमी करण्यासाठी करतात. तसेच आतड्याची सूज कमी करण्यासाठी देखील सहाय्यक आहे. असं दिसून आले आहे की काही रुग्णांमध्ये कोरफडचा रस प्यायल्यावर आतड्यांच्या सुजांमध्ये सुधारणा झाली आहे. हे घेण्यापूर्वी आपण डॉक्टरचा सल्ला जरूर घ्यावा. तर दुसरं आहे प्रथिने भरपूर प्रमाणात घ्यावे. आतड्याची सूज येणाऱ्या रुग्णांना प्रथिने असलेले पदार्थांचे सेवन करावे. अशा रुग्णांना मासे, अंडी, कोंबडी आणि शेंगदाण्याच्या तेलाचे सेवन करणे फायदेशीर आहे. तळकट, मसालेदार, चमचमीत आणि जास्त भाजके पदार्थ घेणे टाळावे, कारण हे पदार्थ आपले त्रास अधिक वाढवू शकतात. यासाठी आपण आपल्या डॉक्टरांचा सल्ला घ्यावा. व्हिटॅमिन डी, या रुग्णांना व्हिटॅमिन डी खूप फायदेशीर आहे. यासाठी दुधाचे सेवन करावे. यामध्ये व्हिटॅमिन डी मुबलक प्रमाणात आढळते. ग्रीन टी, ग्रीन टी हे औषधी गुणधर्माचे आहे. लोक ह्याला सुपरफूड देखील म्हणतात. हे केवळ वजन कमी करण्यातच नाही तर आतड्यांची सूज कमी करण्यासाठी देखील फायदेशीर आहे. हे तुम्ही आतड्याची सूज कमी करण्यासाठी हे टाळा. बटाटा, वांग, टोमॅटो सारख्या भाज्या, तीळ, बोर, सबेरीसारखी फळे, अक्रोड अशी फळे घेणं तुम्ही टाळा. तर हे होते त्याचे उपाय. धन्यवाद.